नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
25वी राज्यस्तरीय सिकाई मार्शल आर्ट अजिंक्यपद स्पर्धा नुकतीच वर्धा येथे पार पडली. या स्पर्धेत तळा ज्युनियर कॉलेजचा विद्यार्थी शिव हिलम या विद्यार्थ्यानं सुवर्णपदक पटकावलं असून त्याचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. तळा खामवली सारख्या ग्रामीण भागात वास्तव्य करणारा शिव हिलम यानं रायगड जिल्ह्यासाठी खेळून सुवर्णपदक पटकावलं आहे. 7 आणि 8 आणि 9 डिसेंबर रोजी होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेत याची निवड झाली असून प्रियंका गुंजाळ, शुभम नखाते, वेदांत सुर्वे यांनी शिव हिलम या विद्यार्थ्याला मार्गदर्शन केलं होतं. शिव हिलम या विद्यार्थ्याच्या यशाबद्दल तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री चंद्रकांत रोडे, उपाध्यक्ष श्री पुरुषोत्तम मुळे, सचिव श्री मंगेश शेठ देशमुख, शाळा समितीचे चेअरमन श्री महेंद्र शेठ कसबजे, प्राथमिक विभागाचे चेअरमन श्री किरण शेठ देशमुख, पन्हेळी हायस्कूलचे चेअरमन श्री श्रीराम कसबजे, दग तटकरे कला आणि वाणिज्य महाविद्यालय स्थानिक व्यवस्थापन समितीचे चेअरमन डॉक्टर श्रीनिवास वेदक, कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य श्री दिलीप ढाकणे, वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर नानासाहेब यादव, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक श्री सचिन भाटे, तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक आणि विद्यार्थ्यांनी अभिनंदन केलं आहे.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.